सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी, समांतरच्या 3 पंपातून उपसा यशस्वी. सोलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. उजनी धरणावर उभारलेल्या नव्या पंपगृहातील 6 पैकी 3 पंपांमधून पाणी उपशाची चाचणी यशस्वीरित्या पार पडली. उर्वरित 3 पंपांची चाचणी 7 दिवसांनंतर होणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून सोलापूर शहराला आठवड्यातून 2 वेळा पाणी पुरवठा करण्याचा उद्देश आहे. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनी प्रकल्पाच्या 110 किलोमीटरपैकी 105 किलोमीटरचे काम पूर्ण झाले आहे. या पाईपलाईनसाठी उजनी धरणावर नवीन पंपगृह उभारण्यात आले असून तेथे 1150 अश्वशक्तीचे एकूण 6 पंप बसवण्यात आले आहेत. शुक्रवारी झालेल्या चाचणी दरम्यान 3 पंप यशस्वीरित्या कार्यरत झाले आहेत. टेंभुर्णी आणि चव्हाणवाडी येथे 1800 मीटर लांबीचे पाईप टाकण्यासाठी शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईच्या मागणीसाठी काम रोखले होते. स्मार्ट सिटीचे CEO Gopichand Kadam यांनी महसूल अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतल्यानंतर भूसंपादन अधिकारी सीमा होळकर यांनी ठिय्या आंदोलन करत 40 शेतकऱ्यांना 1 कोटी रुपयांच्या नुकसान भरपाईचे धनादेश सुपूर्द केले. त्यानंतर शेतकऱ्यांनी सहमती दर्शवली आणि पाईपलाईन टाकण्याचे काम पुन्हा सुरू झाले आहे.